आम्ही आमच्या रूममध्ये एंट्री केल्यानंतर बघितलं की बाजूलाच नदी. मी वॉश बेसिनचा नळ जस्ट चालू केला चेहऱ्यावर पाणी मारण्यासाठी आणि मला आवाज आला, "मोना, ये मोना." मी जस्ट खिडकीचा पडदा असा बाजूला केला आणि तिथं माझा फेस दिसला पाहिजे ना, तिथं मला माझी बॅग दिसते. तर झोप लागत नव्हती. जस्ट फोन ओपन केला आणि युट्यूब चालू केलं.
हां, हां.
त्याच्या मागे आम्हाला बॅकग्राऊंडला वेगळा एक आवाज येत होता.
म्हणजे व्हिडिओ वेगळा आणि बॅकग्राऊंडचा आवाज वेगळा.
माझ्या नवऱ्याची एक विशेषता आहे की कुठेही निगेटिव्ह असलं की त्याला विदिन सेकंदात ते जाणवतं. तो पटकन बोलला की मला इथं अजिबात चांगलं नाही वाटत आहे. माझा नवरा डायरेक्टली प्रचंड असं किंकाळल्यासारखं ओरडून उठला. बोलला, इथं माझ्याजवळ कोणीतरी बसलेलं आहे आणि ती माझ्या शेजारी येऊन माझ्या कानाजवळ ओरडते.
बापरे! नमस्कार मित्रांनो, Cutting Pe Meeting by Chetan Patil या पॉडकास्टवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपल्या पॉडकास्टवर मलाडवरनं मृणाल भावसार या मॅम आल्या आणि आज ते आपल्यासोबत त्यांच्यासोबत घडलेल्या काही horror एक्सपिरियन्स आपल्यासोबत शेअर करणार. मॅडम, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
नमस्कार.
आणि आता आपण सेकंड एपिसोड करतोय. आपण स्वामी अनुभव नावाची सिरीज केली, ती लोकांना प्रचंड आवडली. त्यानंतर आता आपण एक horror एक्सपिरियन्स जे तुम्हाला आले ते तुम्ही शेअर करावे असं मला वाटतं.
नक्की.
तर कोणता एक्सपिरियन्स शेअर करायला तुम्हाला आवडणार?
आम्ही मागच्या वर्षी चारधाम यात्रा करायचं ठरवलं आणि उत्तराखंडला गेलो.
हां. हो.
आम्ही 6 फॅमिली मेंबर्सच होते, थोडेसे दूरचे, माझी बहीण मेवणी आणि दादा वहिनी, म्हणजे यांचे दादा वहिनी, आणि आम्ही लोक उत्तराखंडला गेलो.
हं. हं. हं.
आता आपल्यासाठी सगळं तिकडचं अननोन होतं
हां.
आणि त्यातल्या त्यात पहिला दिवस तर यमुनोत्री वगैरे करून प्रचंड थकतं माणूस.
हां.
दुसऱ्या दिवशी आम्ही दिवसभर प्रवास करून सायंकाळी जे आम्हाला स्टे दिलं होतं तिथे गेलो आणि त्या हॉटेलमध्ये मी नाव घेणार नाही, हा, कारण मग गरजेचं नाही की प्रत्येकालाच तो अनुभव येईल
हं. नाही, काय हरकत. हां, हां. किंवा बदनामी होते उगाच.
आणि म्हणून मी ते नाव घेणं टाळते.
अगदी, अगदी.
हा, आम्ही उत्तरकाशी केलं आणि संध्याकाळी त्या हॉटेलला गेलो.
बरं.
गेल्यानंतर एक 6:30 वाजता आम्ही तिथं पोहोचलो.
संध्याकाळी.
हा, प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या रूम्समध्ये. आणि त्या हॉटेलची एंट्री करताना काय नाही वाटलं, पण जसं खाली उतरलं आम्हाला वाटलं कदाचित इथंच असेल.
हं.
परंतु नंतर जेव्हा आम्ही आमच्या रूममध्ये एंट्री केल्यानंतर बघितलं की बाजूलाच नदी.
हं. हं.
आम्ही आमच्या रूममध्ये गेलो आणि आमची रूम आणि आमच्यासोबत जे होते मेंबर्स ते खूप डिस्टन्स होतं, म्हणजे खूप मोठी लॉबी होती.
हां, हां.
आमचं रूम इकडे तर कमीत कमी 300 मीटरच्या डिस्टन्सवर बाकीचे 4 रूम होते.
बापरे! हां, हां.
पण तरी त्यावेळेस ते काही डोक्यात नाही आलं.
नाही.
आम्ही रूममध्ये गेलो आणि हॉटेल्सचे जे असतात बॉईज, त्या लोकांनी काय केलं, गाडीतून सगळ्यांच्या बॅगा काढून त्या एकाच रूममध्ये ठेवून दिल्या.
हं.
सो मग एवढं डिस्टन्स जायला मग मी म्हटलं की प्रचंड थकलो होतो दिवसभराचं.
हं.
ते उत्तराखंडचे रस्ते म्हणजे हो हां.
हां, खाली वरती. हां, हां.
तर मी म्हटलं की आता एंट्री केल्या गेलं होतं की चला मी फ्रेश होते आणि मग त्याच्यानंतर आपण चहा वगैरे घ्यायला जाऊ वरती.
हां. हं.
तर हे म्हणाले की आपल्या बॅगा सगळ्या तिकडे गेल्यात. मी म्हणाले ठीक आहे, तुम्ही बॅग घेऊन या.
हं.
तोपर्यंत मी जाते. पण म्हटलं त्याचं लॅच वगैरे नव्हतं.
हं.
ते लॉक दिलेले. मी म्हटलं बाहेरून लॉक करून तुम्ही जा.
हं.
कारण मी आतमध्ये असेल तर ओपन उघडता येणार नाही.
उघडता येणार नाही.
तर ते बोलले ठीक आहे. त्यांनी दरवाजा माझ्यासमोर त्यांनी लॉक केल्यानंतर मी वॉशरूममध्ये गेले.
हं.
वॉशरूममध्ये गेल्यानंतर मी जसं आपण चेक करतो ना, की गरम पाणी कुठे नेणार, बटन्स वगैरे ते सगळं.
हां, हां. हां.
लाईट ऑन केला आणि गरम पाणी कुठे येणार म्हणून मी चेक करायला लागले गीझर वगैरे.
हं.
तिथं मला दिसलं नाही, परंतु गरम पाणी येतं. म्हटलं ठीक आहे. मी वॉश बेसिनचा नळ जस्ट चालू केला चेहऱ्यावर पाणी मारण्यासाठी आणि मला आवाज आला, "मोना, ये मोना. मोना, ए मोना."
बापरे!
माझ्या डोक्यात काहीच नाही आलं. मग मेल आवाज.
मेल आवाज का फिमेल? हां, हां.
मला वाटलं, की हे आले असतील.
हं. हं.
मी अजून म्हटलं, की जस्ट लॉक केलं या माणसाने आणि मी चिडले. म्हटलं एक शांततेत मी फ्रेश व्हायला आले, ते पण नाही. बॅग आणायला सांगितलं. मी माझी माझी बडबड केली. मी ओ नाही दिला.
हं. आणि तुमचं नावाने?
हो, मोना ए मोना म्हणून आवाज आला आणि माणसाचा आवाज.
ओके. ओके, ओके. हां. हं.
तर मला वाटलं की हे आता लॉक करून गेले, कदाचित आले असतील.
हं.
मी म्हटलं अजून तर रूम पॉसिबलच नाही. भरपूर लॉबी एवढी मोठी आहे की ह्यांचं काय अडलं?
हां.
मी बॅग आणायला मी असं स्वतःशीच बडबड करत तोंडावर पाणी वगैरे मारलं आणि नळ बंद केला आणि गरम पाणी काढ म्हटलं आता हे येतील कपड्यांची बॅग घेऊन, त्यावेळेस आपण स्नान करूया.
हं.
पण मी बाहेर आले आणि मग थांबले.
हं.
म्हटलं आता आपल्याला आवाज, मग मी तरी पण मी ते इग्नोर केलं, कदाचित हेच आले असतील असं.
हां, हां.
आणि नंतर मला लॉक उघडायचा आवाज आला. मी म्हटलं, तू आता येऊन गेला का? बोलला नाही, मी तर आताच येतोय. मी बॅग घ्यायला गेलो होतो ना तुझी, एवढ्या लवकर कसा येणार?
अरे हां.
मी काय सुपरमॅन आहे का?
हं.
मी म्हटलं ठीक आहे. पण मी ते इग्नोर केलं.
हां. कशाला ट्रिप खराब करायची काय ना. हां.
नाही, नाही, म्हणजे मला असं वाटलं की भास झाला असेल, मलाच एवढं ते डोक्यात येणारच नाही ना आपण.
भास झाला असेल. हां, हां. बरोबर आहे. हं.
त्याच्यानंतर आम्ही जेवणासाठी वरती गेलो.
हं.
मी म्हटलं कसलं हे आहे, इथं नदीचा खळखळाट आणि एवढ्या नदीत कोण हॉटेल बांधतं, असं आमचं बडबड चालू होती.
हं.
आणि वरती जेवायला गेलो. जेवायला आम्हाला 7:30 वगैरे वाजले.
हं.
मग थोडं वरतीच थांबलो. त्याच्यानंतर आम्ही खाली आलो. खाली आल्यानंतर मी जस्ट खिडकीचा पडदा असा बाजूला केला आणि तिथं माझा फेस दिसला पाहिजे ना आपण जेव्हा,
हं. काचेवर फेस दिसला.
तिथं मला माझी बॅग दिसते.
हो, तिथं मला बॅग दिसते. पण तरी मला काय वाटलं माहितीये का, जनरली कसं असतं हॉटेल्स रूममध्ये आपल्या याच्या बाजूला ड्रेसिंग टेबल असतो.
हं, हं. हं.
मला वाटलं कदाचित मागे मिरर असेल, त्याच्यात आपली बॅग दिसेल.
हां, हां. हं.
ते तेव्हा मी हे नंतर मी डॉट कनेक्ट केलं की एवढं सगळं घडून गेलं.
Okay, okay. हां, हां.
मग नंतर जेव्हा आम्ही कॉटवर बसलो, की चला आता उद्या सकाळी उठायचं 4 वाजता आणि मी असं बघितलं तर तिथं ड्रेसिंग टेबल नाहीये.
हं. हं.
तिथं तर भिंत आहे.
हं.
आणि त्या रूमचा सीन असा होता, की एंट्री केल्या-केल्या राइट साइडला वॉशरूम होतं, मोठा कॉट होता आणि एक एरिया असा एवढा मोठा जो भिंतींनी कव्हर म्हणजे पॅक केलेला होता.
हं. हं.
एखादी रूम पॅक करतो ना आपण.
ओके. हां, हां.
आणि त्याच्यावरती लॉबी आणि वरती न्यू गीझर. इथं गीझरचं काय काम?
हां, हां.
बाहेरच्या कदाचित ते आधी काय असेल माहिती नाही.
रिनोव्हेशन केल्या टाइप थोडं.
काय पण हॉटेलच्या रूममध्ये मध्येच एखादा कोपरा पॅक करणं.
पॅक करणं रॉंग आहे ना ते म्हणजे. का कोणी इतकी जागा सोडणार आहे?
एवढी जागा का सोडणार?
हां, हां.
एक रूमच सारखंच असं पॅक केलेलं पूर्णतः.
हं, हं.
आणि आम्ही जस्ट राइट साइडला बघितलं विंडो, म्हटलं ही विंडो जस्ट इथं गज वगैरे पण काहीच नाहीये. सेफ्टीचं काही दिसत नाहीये म्हणजे.
हं.
मग म्हटलं की हे तर खालचा मजला आहे ना, वरून भिंत, म्हणून आम्ही रूमच्या बाहेर आलो चेक करण्यासाठी.
की काय आहे?
काय आहे? तर बघितलं तर बाजूला असंच कन्स्ट्रक्शन वगैरे होतं. म्हणजे म्हटलं हे सेफ्टी नाही वाटत आहे मला काही.
हां.
हा पूर्ण ग्लास वरती केलं की कोणी पण आतमध्ये येऊ शकेल रोडाच्या बाजूने.
हो.
तरी आम्ही ते इग्नोर केलं.
हां.
आणि हे अनसेफ वाटलं आम्हाला, म्हणून मग आम्ही वरती गेलो बघण्यासाठी.
हं.
तर तिथं किर्र अंधार होता आणि बाजूला असंच कन्स्ट्रक्शन सारखं काहीतरी दिसलं.
हं.
आम्ही पटकन आत आलो क्योंकि अननोन एरिया, म्हटलं उगीच कुठली रिस्क नाही घ्यायची.
हं. बरोबर.
म्हणून आम्ही आतमध्ये आलो, डोअर बंद केलं आणि बसलो.
हं.
तर झोप लागत नव्हती, जस्ट फोन ओपन केला आणि युट्यूब चालू केलं.
हां, हां.
युट्यूब चालू केल्यानंतर जनरली आपण जेव्हा एखादं काय बघतो YouTubeवर, तर जो कंटेंट असतो त्याचाच आपल्याला आवाज येतो.
हं. हां.
जनरली असंच असतं. आम्ही ऑन केल्यानंतर
हं.
तो एक कुठलं तरी होतं ते, त्याच्या मागे आम्हाला बॅकग्राऊंडला वेगळा एक आवाज येत होता.
म्हणजे व्हिडिओ वेगळा आणि बॅकग्राऊंडचा आवाज वेगळा.
हां, म्हणजे व्हिडिओतला तर आवाज येतच होता, पण त्याच्या पण आम्हाला एक वेगळा आवाज येत होता.
हं. दोघांना.
हां, मग आम्ही एकमेकांकडे बघितलं, कदाचित या व्हिडिओमध्ये प्रॉब्लेम असू शकतो.
हं.
म्हणून आम्ही दुसरा व्हिडिओ लावला.
हं.
युट्यूब जस्ट स्क्रोल केलं, दुसरा लावला. Same thing.
हं.
परत तेच सेंटेन्स इंग्लिशमध्ये कोणीतरी वेगळंच ऐकायला येत होतं.
पण आवाज काय ते समजत नव्हतं. नॉईज नॉईज व्हिस्परिंग सारखं.
सेंटेन्स कळत नव्हतं. व्हॉईस हां.
हां, हां.
आणि ते असं वाटत होतं की ते आजूबाजूलाच कोणीतरी बोलतंय आपल्याला. पण आधी आम्हाला वाटलं की हे,
हं. हं.
परत आम्ही स्क्रोल केलं वरती. बोललो आम्ही काहीच नाही. मग मी म्हटलं, भूपेन तुला या रूममध्ये कसं वाटलं? माझ्या नवऱ्याची एक विशेषता आहे की कुठेही निगेटिव्ह असलं की त्याला विदिन सेकंदात ते जाणवतं.
हं. सेन्स होतो.
हो, लगेचच.
हं, हं.
म्हणजे खूप ठिकाणी असं घडलंय.
हां.
आणि मग तो पटकन बोलला, की "मला इथं अजिबात चांगलं नाही वाटत आहे.
हं.
वाइब्स बिलकुल चांगला येत नाहीये."
अनइझी वाटतंय.
हां.
हं.
म्हटलं, "मग तू आधी सांगायचं ना." नाही म्हणे, "तू परत म्हटली असशील, की प्रत्येक वेळेस तुझं असंच असतं म्हणून."
हां, हां.
म्हटलं, "नाही, आपण जाऊया." मग आम्ही त्यांच्या दादा-वहिनीच्या रूममध्ये, म्हणजे आम्ही दोघंच, जसं तो म्हणाला, की नाही आणि मला तर सेन्स झालंच होतं.
हं.
मग पटकन बॅग उचलून आम्ही दादा-वहिनीच्या रूममध्ये पळतच गेलो. अगदी ते 200-300 मीटरचा डिस्टन्स आहे.
हां. हां.
नॉक केलं दादा-वहिनीला, म्हटलं, की ते बोलले, की "काय झालं?" म्हटलं, "काही नाही, तिकडे अगदी कोपऱ्यात आणि एकटेच होतो, म्हणून आलो इकडे."
हां.
मग ते बोलले, की "आम्ही तर याला सांगितलंच होतं, की इथं 2 कॉट वगैरे मोठी रूम आहे, तुम्ही पण इकडेच या म्हणून."
हं.
म्हटलं, पण त्यांना आम्ही सांगितलं नाही काहीही.
हां, हां.
त्याचं कारण असं होतं, की जर त्यांना काही नसेल तर विनाकारण डोक्यात आल्यावर ही गोष्ट होते. म्हणून आम्ही दोघांनी काहीही नाही बोललो.
हं. नाही सांगितलं. हं.
परंतु झालं असं, की त्याच्यानंतरच स्टार्ट झालं बाकी सगळं त्या रूममध्ये.
त्यांनाही?
नाही, आम्ही गेलो आणि मग रात्रीचे 10:30 वाजले होते.
हं. हं.
डोअर वगैरे बंद केलं आणि ग्रुपमध्ये मेसेज टाकला. कारण आम्ही 6 कपल गेलो होतो, तर आमचा ग्रुप बनवला होता.
हं, हं.
त्याच्यात मेसेज टाकला, की कोणालाही काही काम असलं किंवा व्हॉटएव्हर जे पण काय असेल, एकमेकांना फोन करा.
हं.
डायरेक्टली रूमचा दरवाजा वगैरे उघडून बाहेर पडू नका कोणी.
हं. हं.
असं ग्रुपमध्ये एक मेसेज टाकून दिला.
हं, हं.
आजूबाजूलाच होते, पण तरी सुद्धा, कारण त्या हॉटेलचं असं होतं, बाजूलाच नदी आणि बॅक रोडने कोणीही आतमध्ये, म्हणजे सेफ असं काहीही नव्हतं.
हं. हं. हं.
त्याच्यानंतर 10:30ला आम्ही झोपलो आणि एक्झॅक्ट 12 वाजता माझा नवरा डायरेक्टली प्रचंड असं किंकाळल्यासारखं ओरडून उठला.
हं.
मग मी म्हणाले, की "काय झालं?" म्हणजे उठवलं, आम्ही तिघंही तिघं जागा झालो. काय झालं? बोलला, "इथं माझ्याजवळ कोणीतरी बसलेलं आहे."
बापरे!
मग मी पाणी वगैरे दिलं त्यांना. मग आम्ही बसलो चौघंही. ते झोपले. त्याच्यानंतर वहिनी म्हणजे माझ्या जाऊबाई, ज्या कधीही झोपेत वगैरे ओरडत नाही, काहीही नाही.
हं, हं.
12:30ला त्या प्रचंड जोरात ओरडून उठल्या. इतक्या भयानक की म्हणजे म्हणजे आम्ही उठतानाच आमच्या अंगावर आम्हीच घाबरलो, की काय झालं?
काहीतरी झालंच आहे. हं, हं.
म्हटलं, "वहिनी काय झालं?" म्हणजे "काही नाही गं." म्हटलं, "झोपा." मग मी बसले, त्यांना झोपवलं. पण ते रात्रभर ते झोपूच नाही शकल्या. कारण त्या जेव्हाही असं बसायच्या, लगेच ओरडून त्यांना विचारलं शेवटी, "काय होतंय काय?"
हं. काय होतंय?
बोलते, "एक बाई उभी आहे माझ्या बाजूला." म्हटलं, "कशी दिसते?" म्हणे, "काही नाही, तिचा तो असा पेहराव आहे," त्यांनी सांगितलं.
हं.
म्हटलं, "ओके." आणि ती माझ्या शेजारी येऊन माझ्या कानाजवळ ओरडते. मग आणि त्या तर आणि सगळे एवढे आम्ही थकलो होतो, की झोप तर
हं. झोप म्हणजे पडल्या-पडल्या झोप यायला पाहिजे.
लागली पाहिजे.
एक्झॅक्टली.
1:30 वाजता दादा एवढ्या जोरात ओरडून उठले, एक्सेप्ट मी सोडलं तर बाकी हे तिघं. पण त्यांना म्हटलं, "काय झालं?" मला 4 जण उचलून कुठेतरी नेत आहेत.
बापरे!
म्हणजे एकाला आला ठीक आहे, सगळ्यांना सेम होतं.
सगळ्यांना एकानंतर एक.
हां.
मग मी यांच्याकडे बघितलं, की बोलू नका काहीच.
हं.
मग वहिनी बसूनच लिटरली अशी बसून काढली त्यांनी रात्र. कारण ते जसं डोळे लावायचं दिसायचं.
हं, हं. दिसायचं. हं.
दादाही झोपले. मग हे झोपले. भूपेनना म्हटलं तू झोप. ते गाढ झोपले होते. आम्ही दोघी जागेच बसलो होतो. आणि नंतर त्यांनी लक्ष गेलं, मला मोना ते बघ पाय का हलवतोय? आणि हे गाढ झोपलेले.
हां.
पण लिटरली असं वाटत होतं की कोणीतरी त्यांचा पाय उचलून असं खाली ठेवतंय.
असा उचलून?
असं उचलून असं खाली.
बापरे! हं.
म्हणजे तो हलताना दिसत होता. मग ते मला बोलले, त्यांनीच आवाज दिला, भूपेन पाय का रे हलवतोस?
हां. हां.
मग आणि ते गाढ झोपलेले.
हं.
मग मी म्हटलं भूपेन, ते म्हणले काय झालं, का उठत? म्हटलं तू पाय हलव. बोललो मी कशाला पाय हलवेल?
हं.
आणि आम्ही तिघ जण बघत होतो की असं कोणीतरी, आम्हाला आधी वाटलं की हेच उचलतायत पाय.
हां, म्हणजे ठीक आहे, असं आलं ना ठीक आहे.
हां, वरती खाली.
वरती खाली नाही शक्य नाही होणार ते.
हो. म्हणे मला कशाला उठवलं? म्हटलं तू पाय तो बोलला मी कशाला झोपेत कशाला मी असा पाय उचलणार?
हं, हं, हं.
म्हटलं ठीक आहे झोप तू. मग दादा म्हणाले की आता 2:30 वाजलेत, असंही आपल्याला 4 वाजता उठायचंय, मी आंघोळ करून घेतो.
हं. हं.
ते गेले. आतमध्ये गेल्यानंतर एक 2 मिनिटं झाले असतील, आम्ही तो आवाज ऐकला, कोणीतरी दान-दान बाथरूमचा दरवाजा वाजवतोय. आम्हाला वाटलं की दादा आतमधून वाजवतोय आणि त्यांना वाटलं की आम्ही वाजवतोय.
हं, हं.
आणि आम्ही तिघांनी ऐकलं. मग हे म्हटलं की दादा दरवाजा कशाला वाजवतोस? आणि ते आतून ओरडले, अरे कशाला वाजवतोय, मला आंघोळ करायची आहे ना.
हं.
म्हटलं तू वाजवतोय. मग आम्हाला काहीतरी मग त्यांना दादांना सांगितलं भूपेनने की दादा एक काम करा, दरवाजा कडी लावू नका आणि दरवाजाही थोडा उघडा ठेवा.
हं. हं.
त्यांनी बाहेर आल्यानंतर लिटरली आम्ही लोक रात्रभर जागे होतो.
बापरे! हां.
3:30 नंतर हे तिघं झोपले. माझी तर झोपच उडाली.
हं. हं.
3:30 नंतर मग त्याच्यानंतर मग मी तारक मंत्रच लावला. जेव्हा दादांना आवाज आला, म्हटलं आता परीक्षा घ्यायला नको.
आता परीक्षा द्यायला.
मग तारक मंत्र चालू केला.
हं.
आणि तो सकाळी 4 वाजेपर्यंत म्हणजे निघेपर्यंत आम्ही तो हां, सुरू होता.
सुरू होतं.
त्याच्यानंतर आम्ही गंगोत्री करून आलो आणि तिथंच थांबायचं होतं.
हं.
मग म्हटलं आम्ही वहिनी थांबणार नाही या रूममध्ये तर बिलकुल नाही.
हं.
आता तिथं रूम फुल होतं. मग माझी बहीण होती सोबत.
हं.
ते बोलले काय नाही, आज रात्री तुमच्या रूममध्ये आम्ही पण झोपतो, काही होणार नाही कोणालाच.
हं. बापरे! सगळे एका रूममध्ये.
आणि मग माझी बहीण आणि भाऊजी हे आमच्या रूममध्ये सेकंड डे आले. रात्रभर आम्ही शांत झोपलो.
हं.
ताई माझी म्हटली की काहीच नाही होणार, मी आहे ना सोबत,
हं.
कसलेही अनुभव येणार नाही. भाऊजी म्हणाले की दादाच म्हणते मी त्यांना, ते म्हटलं दादा मी आहे ना, आम्ही दोघं आहोत, तुम्हाला कसलंच काही त्रास होणार नाही.
हं.
आणि रात्रभर आम्ही शांत झोपलो.
शांत झोप.
एवढा भयावह तो अनुभव होता. अगदी म्हटलं म्हणजे आठवलं तरी भीती वाटते.
भीती वाटते आणि सगळ्याच लोकांसमोर जर झाला, तर मग तर मग
आणि सगळ्यांसमोरच रूमच्या झाला. आणि विशेष म्हणजे दुसऱ्या दिवशी काय झालेलं की प्रत्येक जण वेगवेगळे रूम होते ना, प्रत्येक एकमेकाला रात्री झोप लागली, सांगत कोणीच काही नव्हतं.
हो.
ए तुम्हाला झोप लागली का रात्री?
हं.
आमच्या सोबत जे दुसरे, हो. दुसरे विचारत होते तुम्हाला झोप लागली का? हो. आम्ही काही बोललोच नाही, कारण आपल्याला दुसऱ्या दिवशी इथंच राहायचंय.
हं.
आपल्यामुळे यांना जर नसेल तरी पण मग ते येतं मनामध्ये.
बाकीच्यांना हां. हं, हं.
अननोन असलं की चांगलं असतं.
हं.
पण सेकंड डे मग आम्हाला कुठलाच अनुभव नाही आला.
हां.
पण आमची पूर्ण रात्र आम्ही जागून काढली.
जाऊन काय. नंतर काही कंक्लूड किंवा हॉटेलवाल्यांना विचारलं असेल का काय तसं?
नाही. झालं असं की आम्ही सकाळी 4:30ला उठायचो आणि हॉटेलवाल्यांनी ज्या दिवशी आम्ही पहिला दिवस होता त्या दिवशी सांगितलं, तुम्हाला काय पाहिजे ते आत्ताच घेऊन जा.
हं.
रात्री 10:30 नंतर रूमच्या बाहेर कोणी येणार नाही आणि कोणी सर्व्हिसलाही तुमच्या इथे येणार नाही.
हं.
खाली कोणी नसेलच.
हं.
त्यांना कदाचित माहीत असेल.
माहीत असेल.
हो. आणि नंतर आम्ही जेव्हा बघितलं की ते हॉटेल एक जुनी युनिव्हर्सिटी होती. सकाळी जेव्हा आम्ही बघितलं, बाहेर मेन रोडवर येऊन बघितलं की युनिव्हर्सिटीच्या अगदी खाली बेसमेंटच्या पण खाली त्यांनी त्या रूम्स बनवलेल्या होत्या आणि त्या डायरेक्ट नदीतच होत्या.
हां, हां. हां.
आणि जनरली नदीच्या ठिकाणी निगेटिव्ह ह्या असतात बऱ्याच, सायंकाळच्या वेळेस तर असतातच.
खूप असतात. हो. हं. असतात, असतात.
तर एवढा तो भयावह अनुभव होता आमचा.
बरं झालं तुम्ही तारक मंत्र लावलं मध्येच.
हो. आम्ही लगेचच जसं हा अनुभव आल्यानंतर म्हटलं एकदा स्वप्न पडेल.
नाही.
वहिनी तर आमच्या रात्रभर झोपूच शकल्या नाही.
हं, हं.
त्यांना सतत ती बाई येऊन उभी दिसायची आणि ती कानात ओरडायची काहीतरी.
हं. बरोबर. आणि हा डिसिजन पण बरा घेतला की सगळे एका रूममध्ये झोपायला आले.
हो.
अदरवाईज तुम्हाला त्रास झाला असता.
नाही, मग भीती तर वाटतच होती आणि राहायचं पण होतं.
हां, हां.
म्हटलं आहेच स्वामी.
कोणाच्याही वाट्याला असा अनुभव तरी आणि देवभूमी आहे बरं का.
अनुभव येऊ नये.
देवभूमी उत्तराखंड म्हणजे देव.
नाही, उत्तराखंड जरी देवभूमी आहे, पण जिथं देव आहे तिथं दानव आहेतच.
हं. हं. खरं आहे.
जिथं पॉझिटिव्ह आहे तिथं निगेटिव्ह.
आहे.
निगेटिव्ह नसेल तर पॉझिटिव्हची किंमत नसते ना मग आपल्याला.
नसते, नसते आणि स्वामी आहेतच आपल्यासोबत.
आहेतच.
आहेतच. So thank you so much. खरंच म्हणजे आता जरी आपण गमतीमध्ये सांगतोय, पण तेव्हाची परिस्थिती मी इमॅजिन करू शकतो किती किती भयानक असणार आहे. की अननोन.
अरे आणि सेकंड डे आम्हाला तिथंच यायचंय ना.
हो, परत यायचंय. सोडायचा चान्स पण नाही. आणि सगळ्यांना येतोय अनुभव.
चान्सही नाही काही.
तर खूप खूप डिफिकल्ट आहे.
सगळ्यांना अनुभव आहे.
आणि I hope प्रेक्षकांना हा अनुभव आवडला असेल. सो परत एकदा मॅम येणार आहेत आणि आपल्याला अजून काही अनुभव शेअर करणार आहेत. So thank you so much for watching this video guys. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं विसरू नका. Thank you so much.